शासकीय विभागीय ग्रंथालयात वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. वाचन प्रेरणा व संस्कृतीचा विकास ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. ज्ञानसंपन्न व माहिती समृद्ध समाज घडवण्यासाठी वाचन संस्कृतीचा वाचन संस्कृतीचा प्रचार, प्रसार व विकास होणे आवश्यक आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मृती सार्थ रीतीने जतन करून त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये व समाजाच्या इतर घटकांना वाचनाची आवड व प्रेरणा निर्माण करणे व वाचनाचे महत्त्व जाणून घेणे यासाठी दरवर्षी भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने विविध साहित्यकृती ग्रंथाचे प्रदर्शन शासकीय विभागीय ग्रंथालय व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्या हस्ते या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच तहसीलदार विजय लोखंडे, सहाय्यक ग्रंथ सहाय्यक ग्रंथालय संचालक डॉक्टर राजेश पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी डॉक्टर सूरज मडावी तसेच ग्रंथालय कर्मचारी, विद्यार्थी व वाचक वर्ग यावेळी उपस्थित होते. श्री अनिल भटकर यांनी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जीवनावर प्रकाश टाकून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री विजय लोखंडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राजेश पाटील यांनी तर आभार डॉक्टर सूरज मडावी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ग्रंथालयाचे कर्मचारी कुरवाडे, गेडाम, इंगळे, भिरडे, देवकर, वानखेडे, मिश्रा, घवडे इत्यादी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.